वाटेल असे देखील प्रकार बघायला मिळाले. सध्या स्थितीला पैसे, अफवा आणि इतर देखील माहिती समोर आलेली आहे. काही जण अफवा देखील पसरत होते त्याबाबत, तसेच पैशाबाबतच्या देखील काही घडामोडी समोर आल्या आणि त्यातली त्यात राज ठाकरे यांचं देखील मोठं विधान समोर आल्याची देखील माहिती मिळत आहे. काय अपडेट आहे आज नेमकं मुंबईमध्ये तसेच इतर ठिकाणी मतदानामध्ये काय घडलेलं आहे, काय घडामोडी झाल्या आहेत त्याबाबतची सविस्तर माहिती असा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया, राज ठाकरे काय म्हणाले, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी देखील मोठी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यानंतर शाई पुसल्याचा देखील आरोप काही ठिकाणी करण्यात आलेला आहे. या संदर्भातील माहिती आपण बघणारच आहोत. आता मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकांमध्ये आज राडा देखील झालेला आहे. आजच्या निवडणुका म्हणजे वेगळीच परिस्थिती पाहायला मिळालेली आहे. सर्व अपडेट पाहूया. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहू. बघा, सध्या स्थितीला विचार जर केला तर आज वेगळीच परिस्थिती दिसून आली. जसं मागच्या वेळेस मतदान होत होतं तसं काय चित्र दिसून आलं नाही, कारण की प्रत्येक राजकारणी लोक असतील किंवा इतर लोक असतील ते आज मोठ्या प्रमाणात सज्ज दिसून आले. अशीच परिस्थिती मुंबई असो किंवा इतर कोणतेही मतदानाचे केंद्र असतील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. सध्या स्थितीला मतदानानंतर देवेंद्र फडणवीसांची राज ठाकरेंना रोखठोक प्रत्युत्तर देखील पाहायला मिळालं. ई व्ही एम आणि शाहीच्या वादावरती देखील मोठं भाष्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. बघा, सध्या स्थितीला जर विचार केला तर आता काही असे मुद्दे आज गाजले आहेत की ते मुद्दे जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला आश्चर्यच वाटेल. सध्या स्थितीला हा निकाल खूपच वेगळा बघायला मिळाला. काही मतदारांनी आपापल्या प्रतिक्रिया दिल्या, त्यांना काय वाटतंय काय नाही ते देखील त्यांनी सांगितल्याचं आपल्याला बघायला मिळालं. सर्वात आधी आपण काय करूयात, राज ठाकरे काय म्हटले त्याबाबतचं तुम्हाला सांगतो. सध्या स्थितीला राज ठाकरे यांनी असं सांगितलं की दुबार मतदार देखील आढळल्याचं देखील राज ठाकरे म्हटले. तसेच राज ठाकरेंनी पाडू मशीन असा उल्लेख केलेल्या यंत्रणावर सध्या स्थितीला फडणवीसांनी स्पष्टीकरण पण दिलं. त्याचं नाव पॅड युनिट आहे. हे यंत्र अचानक आलेले नाही, सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या उपस्थित याचे सादरीकरण झाले होते. तसेच आता मतमोजणीच्या वेळी मुख्य मशीन बंद पडली तर बॅकअप म्हणून याचा डेटा वापरला जातो असं देखील सांगण्यात आलं. म्हणजे अशा प्रकारची टीका प्रत्युत्तर हे दिवसभर चालत आलं. पण बघा, काही अशी परिस्थिती निर्माण झाली की ती जर तुम्ही ऐकली बघितली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. काही अशी माहिती दाखवणार आहे जी की आज घडलेली आहे आणि दुपारनंतर तर अशी काही आपल्याला जे आहे ते सध्या स्थितीला माहिती समोर आली की त्यामुळे सर्व आश्चर्यचकित झाले आहेत. बघा, आता तुम्ही तर मतदान करून आला असाल, जर तुम्ही त्या एरियातील असाल तर तुम्हाला काय परिस्थिती होती ती माहीतच असेल. पण त्यातली त्यात जर विचार केला तर आता देवेंद्र फडणवीस यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये इतर प्रश्नांची उत्तरं तर दिले, मात्र राज ठाकरे यांनी देखील काही आरोप केल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालं. वेगवेगळ्या टीका वगैरे सर्व काही सुरू राहिलेलं दिसून देखील आलेलं होतं. सध्या जर विचार केला तर कार्यकर्त्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन, शाही पुसा परत जा आणि पुन्हा मतदान करा असा टोला सत्तेतील नेत्यांनी लगावत त्यांनी आपल्या शिवसैनिकांना आणि महाराष्ट्र सैनिकांना मतदान केंद्रावर सतर्क राहून दुबार मतदारांवर लक्ष ठेवण्याचे सांगितले आहे अशी माहिती पण समोर आली. एकंदरीत जर विचार केला तर आता राज ठाकरे यांची मुख्य विधाने जर बघायला गेलं तर ते म्हटले की आता सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये दुबार मतदार देखील दिसून येतील, याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे असं देखील त्यांनी सांगितलं. त्यानंतर दिवसभर काय राडा झाला, कुठे भांडणे झाली, कुठे हाणामारी झाली त्याबाबतची देखील स्पेशल रिपोर्ट आता आपण जाणून घेऊयात. बघू शकता सध्या जर विचार केला तर आता राज ठाकरे यांनी देखील काही विधानं अशी केली की ती विधानं सर्वांनी ऐकली आहेत. बघा, राज ठाकरे यांनी मतदानानंतर बोटाला लावलेल्या जाणाऱ्या शाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले होते. आजपर्यंत बाटलीतील शाई वापरली जायची, पण आता नवीन मार्कर पेन आणले आहेत. सध्या स्थितीला सॅनिटायझरने पुसल्याने ही शाई निघून जाते असं देखील राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. दुबार मतदानाचा धोका देखील त्यांनी सांगितलं. बघा, मुंबईमध्ये सुमारे दहा लाख दुबार मतदार असल्याचा विषय त्यांनी पुन्हा मांडला. अशा प्रकारे सत्तेचा गैरवापर करून निवडणुका जिंकायचा प्रयत्न प्रशासन आणि सरकार करत असल्याचा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. बघा, त्यांनी व्हीव्हीपॅटचा अभाव देखील सांगितला. यावेळी मतदान करताना सध्या स्थितीला व्हीव्हीपॅट यंत्र वापरले जात नसल्यामुळे आपण दाबलेले बटन त्या चिन्हावर गेले आहे की नाही हे पाहण्यासाठी मतदारांकडे कोणताही मार्ग नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. बघा, त्यांनी माहिती दिली की मतमोजणीसाठी पाडू नावाची काहीतरी नवीन यंत्र वापरले जाणार असल्याने त्यांनी सांगितले हे यंत्र कोणत्याही राजकीय पक्षाला दाखवले नाही आणि निवडणूक आयोगाने त्याबाबत स्पष्टीकरणही दिलेलं नाही. तसेच आता ते म्हटले की संपूर्ण प्रशासन केवळ सत्तेसाठी कामाला लागले असून ही लोकशाहीची चांगली लक्षणे नाहीत, याला ते फ्रॉड निवडणुका असे देखील संबोधतात असं देखील राज ठाकरे म्हटले. म्हणजे राज ठाकरे यांची अशा प्रकारे काही वक्तव्य बघायला मिळाले आणि त्यांनी बरेच काही असे भाष्य केले की त्या माध्यमातून बरंच काही सांगण्याचा प्रयत्न केला. पण आता देवेंद्र फडणवीस यांनी देखील काही माहिती दिली व त्यांनी राज ठाकरे यांच्या प्रश्नांची देखील काही उत्तरे दिल्याचं आपल्याला दिसून आलं. मग आता फडणवीस काय म्हटले आणि कोणत्या ठिकाणी कोणत्या मतदान केंद्रावर मोठा गदारोळ झालेला होता, गोंधळ कुठे बघायला मिळाला, कोणकोणत्या शहरामध्ये जास्त राडा आपल्याला झाल्याचं बघायला मिळाला, कुठे दुबार मतदार आढळले, खरंच शाईने सध्या स्थितीला जर विचार केला तर सॅनिटायझरने शाई निघते का, याबाबतचे काय रिपोर्ट आहेत का, ती देखील माहिती आपण बघणारच आहोत. आता लक्ष देऊन बघा, सध्या स्थितीला जर विचार केला तर राज्यामध्ये निवडणुकांचं धुमाकूळ हे आता मागच्या बऱ्याच दिवसांपासून सुरू आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर त्यांनी राज ठाकरे यांनी पत्रकारांनी या सर्व प्रकारावर बारीक लक्ष ठेवण्याची राज ठाकरे यांनी विनंती केली. म्हणजे राज ठाकरे म्हटले की पत्रकारांनी जे काही सर्व पत्रकार असतील त्यांनी या प्रकारावर लक्ष ठेवावे असं त्यांनी एक विनंती करून सांगितल्याचं दिसून आलं. पण बघा, सध्या स्थितीला जर विचार केला तर मोठमोठ्या घडामोडी आपल्याला दिसून तर आलेल्याच आहेत. तसेच आता राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा उत्साह शिगेला पोहोचला असतानाच आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झाडल्या जात आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मतदान प्रक्रियेवर केलेल्या गंभीर आरोपांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील नागपूरमधून जोरदार प्रत्युत्तर दिल्याचं आपल्याला दिसून आलं. ते काय म्हटले, चला तुम्हाला ते पण एकदा दाखवतो आणि आज नेमकं काय काय घडलं ते आपण नंतर पुढे बघणार आहोत, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला.
बघा, सध्या जर विचार केला तर आता सविस्तर अशी माहिती आपण सांगत आहोत. एकंदरीत जर विचार केला तर निकाला आधीच तयारी असं फडणवीसांचं एक वक्तव्य बघायला मिळालं. त्यांनी सांगितलं की विरोधकांवर निशाणा साधताना ते म्हणाले, काही लोक उद्याचा निकाल आताच ओळखून आहेत. हल्ल्यानंतर सध्या स्थितीला म्हणजेच की हरल्यानंतर दोष कोणाला द्यायचा याची तयारी आतापासूनच सुरू झाल्याची दिसत आहे. ही पराभवाची भीती असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. बघा, सध्या स्थितीला जर विचार केला तर नागपूरमधील उमेदवारावर हल्ला म्हणजेच की नागपूरमधील भाजप उमेदवार भूषण शिंगणे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा त्यांनी निषेध केला. काँग्रेसच्या लोकांनी हा भ्याड हल्ला केला आहे. जेव्हा लोकशाहीने निवडून येता येत नाही तेव्हा ठोकशाहीचा वापर केला जातो, ही दुर्दैवी आहे असं देखील राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटले. ते म्हटले की नागपूर जे शहर आहे त्या नागपूरमध्ये भाजपचे जे उमेदवार आहेत भूषण शिंगणे म्हणजे भूषण शिंगणे एक उमेदवार आहेत, यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा त्यांनी निषेध केला. काँग्रेसच्या लोकांनी हा भ्याड हल्ला केलेला आहे असं देखील त्यांचं म्हणणं बघायला मिळत आहे. आणि त्यांनी सांगितलं की जर लोकशाहीने निवडून येता नस येत नसेल तर ठोकशाहीचा वापर हा केला जात आहे असं देखील ते फडणवीस म्हटलेले होते. बघा, आता त्यांनी पुढे काय माहिती पण दिली. एकूणच मतदानाच्या या उत्साहामध्ये ईव्हीएम आणि शाहीवरून सुरू झालेलं राजकारण आता अधिकच तापलेला आहे. फडणवीसांच्या या प्रत्युत्तरानंतर आता राज ठाकरे पुन्हा काय भूमिका घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. पण बघा, कोणत्या मतदान केंद्रावर आज जास्तच राडा बघायला मिळाला, कुठे जास्त गोंधळ पाहायला मिळाला, कुठे चुकीचा प्रकार झाला, याबाबतची काय अपडेट आहे का, तर चला आता सर्व काय तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता मात्र लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं तुम्ही काम करा. बघा, एकंदरीत जर विचार केला तर आता सध्या स्थितीला बऱ्यापैकी माहिती समोर पण आलेली आहे. प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाले होते. तसेच जर विचार केला तर धुळे या ठिकाणी तर अक्षरशः ईव्हीएम तोडफोड आणि राजकीय आरोप देखील मोठ्या प्रमाणात बघायला मिळाले. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक अठरा मधील गंभीरची मारुती पंचमंडळ शाळेच्या मतदान केंद्रावरती ही घटना घडलेली आहे. नेमकी घटना काय तर बघा, मतदानाची प्रक्रिया सुरू असताना पन्नास ते सत्तर लोकांच्या जमावाने मतदान केंद्रात घुसून राडा केला. यावेळी ईव्हीएम मशीनची तोडफोड करण्यात देखील आली अशी परिस्थिती दिसून आली. त्यानंतर भाजप उमेदवाराने ईव्हीएम फोडल्याच्या सद्यस्थितीला आरोप सतीश महाले यांनी केला आहे. तसेच विकी परदेशी आणि प्रवीण अग्रवाल यांच्यासह मोठ्या जमावाने केंद्राध्यक्षांना शिवीगाळ केल्याचे देखील सांगण्यात आले आहे. हिंसक प्रकार देखील मोठ्या प्रमाणामध्ये अचानक बघायला मिळाला. बघा, जमावाने केंद्रात असलेल्या महिला मतदारांमध्ये दहशत निर्माण केली. तसेच शिवसेनेच्या महिला उमेदवारांना खुर्च्या फेकून मारल्याचा आणि त्यांना लाथाबुक्क्याची मारहाण केल्याचा गंभीर आरोप देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आलेल्या राजकीय प्रतिक्रिया काय आहेत आता त्या तुम्हाला या ठिकाणी दाखवतो.
बघा, या ठिकाणी आता काही राजकीय प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत. शिवसेनेचे आमदार मंजुळा गावित यांनी या घटनेचा निषेध केला असून पोलिसांच्या समोरच हा प्रकार घडल्याचे म्हटले आहे. तसेच या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माहिती देण्यात आली असून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. प्रशासनाची भूमिका देखील आपल्याला या ठिकाणी दिसून आली. घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. आता या प्रकरणावर निवडणूक आयोग काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता निवडणूक आयोगाकडून कोणता निर्णय येणार का असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. तसेच आता जर विचार केला तर जो भगवा ब्रिगेड देखील लावण्यात आलेला होता, म्हणजेच की राज ठाकरे यांच्याकडून देखील भगवे ब्रिगेड आपल्याला पाहायला मिळाले. प्रत्येक ठिकाणी भगवे ब्रिगेड देखील दिसून आले. मात्र त्याला प्रत्युत्तर देताना फडणवीस म्हटले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे बंधूंच्या भगव्या ब्रिगेडवर टीका केली आहे. ही ब्रिगेड फक्त ठराविक भागांमध्ये का दिसते, मालवणीसारख्या भागात का दिसत नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. दहशतवादाला प्रत्युत्तर दहशत निर्माण करण्याची यांची आता क्षमता उरलेली नाहीये. कोणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर पोलीस त्यांना योग्य वेळी ठोकून काढतील असा इशारा डायरेक्ट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. सध्या स्थितीला दुबार मतदानाबाबत देखील त्यांनी भाष्य केलं आणि आज नेमक्या कोणत्या अशा घडामोडी घडल्या, कोणत्या ठिकाणी पोलिसांना जास्त स्थितीला पोलिसांचा जमाव वाढवावा लागला, कोणत्या ठिकाणी जास्त प्रकरणे आपल्याला बघायला मिळाली, तर चला आता तुम्हाला थोडक्यामध्ये ती राहिलेली माहिती सांगतो. आता लक्ष देऊन व्हिडिओ पहा. सध्या जर विचार केला तर आता काही वेगळी परिस्थिती देखील आपल्याला दिसून आलेली आहे. सध्या स्थितीला दुबार मतदानाबाबत भाष्य देखील करण्यात आलं. दुबार मतदान शोधण्याचे काम निवडणूक आयोगाचे आहे. जर कोणाला आक्षेप असेल तर सध्या स्थितीला फडणवीस म्हटले केंद्रात बसलेल्या एजंटने त्याबाबत रिसर तक्रार केली पाहिजे. तसेच मारामारीचा हेतू या लोकांचा मारामारी करण्याचा प्रयत्न केवळ मतदान कमी व्हावे या उद्देशाने आहे असा आरोपही फडणवीस यांनी केलेला आहे. म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हटलेले आहेत आणि त्यांनी स्पष्टपणे ही माहिती दिलेली आहे. तसेच आता शाईचा गोंधळ देखील मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला. कोणी म्हणत होतं की शाईने आता सध्या स्थितीला सॅनिटायझरचा वापर करून शाई पुसली जाते, अशा देखील बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आज दिसून आल्या. याबाबत पण जनतेचं नेमकं काय मत आहे हे देखील कळणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचे मत कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. राज ठाकरे यांनी दिलेली माहिती ती योग्य आहे का, त्यानंतर फडणवीसांनी दिलेली माहिती ती योग्य आहे का, याबाबत तुमचं काय म्हणणं आहे ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तसेच आता मुंबईमध्ये सुमारे दहा लाख दुबार मतदार असल्याचा विषय त्यांनी पुन्हा मांडला. अशा प्रकारे सत्तेचा गैरवापर करून निवडणुका जिं-, जिंकायचा प्रयत्न प्रशासन आणि सरकार करत असल्याचा आरोप देखील सध्या स्थितीला राज ठाकरे यांनी केलेला आहे. आणि राज ठाकरे यांनी मतदान झाल्यानंतर दुपारी हा आरोप करत निशाणा साधल्याचं आपल्याला बघायला मिळालं. अशा प्रकारची आजची स्थिती आणि आजचं वातावरण बऱ्याच ठिकाणी बघायला मिळालं. मतदान मात्र खूप जोरात झाल्याची चर्चा आहे. म्हणजेच की प्रत्येकाने घराच्या बाहेर निघून मतदान केल्याचं देखील आज चित्र मुंबई या ठिकाणी स्पष्टपणे दिसून आलं. मुंबई नाही तर धुळे असेल किंवा इतर भाग असेल याही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाचा आकडा देखील बऱ्यापैकी दिसून आल्याचं स्पष्ट चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता इतर राजकारणी लोकांच्या अजून बऱ्याच प्रतिक्रिया येणं बाकी आहेत. त्यांनी काय माहिती दिली आहे, अजून काय माहिती आहे ती पण आपण देणारच आहोत. पण बघा, एक महत्त्वाची देखील माहिती म्हणजे सर्वाधिक राडा धुळे या ठिकाणी देखील झाल्याचा बघायला मिळाला. काही ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणावर जे दुबार मतदार असतील अशी शंका वाटणारे देखील बरेच जण पकडल्याचं देखील आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि राज ठाकरे यांनी याबाबत देखील दुपारीच एक सविस्तर आणि स्पष्टपणे माहिती पण दिलेली होती. तसेच आता आलेल्या माहितीनुसार या निवडणुकांमध्ये पुढे काय होणार, सध्या स्थितीला नागरिकांचं काय मत होतं हे देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये इतर ठिकाणी देखील सांगण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. तसेच अशाच अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनल्सवरती तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. तर भेटूयात येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.